तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी Shivsena महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना घरच्याच मैदानावर शक्ती प्रदर्शन करताना नागरिकांची जमवाजमव करताना दमछाक होत असल्याचे दृश्य आहे. हेमंत गोडसे यांच्या लोकप्रियतेमध्ये कमालीची घट झाल्याचे दृश्य यावरून दिसत येत असून हे दृश्य nashik शहरातील nashik रोड परिसरातील देवळाली कॅम्प परिसराचे आहे. देवळाली कॅम्प हा हेमंत गोडसे यांचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु याच भागामध्ये भव्य रॅली आयोजित करून सुद्धा मुठभर लोकांना सोबत घेऊन हेमंत गोडसेंना शक्ती प्रदर्शन करावं लागत असल्याचं दृश्य आहे. प्रचारामध्ये स्टार प्रचार नेते जरी नावापुरते गोडसे यांच्यासोबत गाडीवर उभे असले तरी नेत्यांच्या पाठीमागचे कार्यकर्ते मात्र गायब असल्याचे दृश्य आहे. त्यामुळे या निवडणुकीत हेमंत गोडसे यांच्या विजयाची वाट अधिक अवघड झाल्याचं चित्र आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.